हॅलो, चंद्रकला चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मग आज आपण बनवणार आहोत रामबंधू स्पेशल उडीद पापड. तर मग त्यासाठी 1 किलोची बॅग भेटते, त्यामध्ये अगदी प्रमाणबद्ध मसाले टाकलेले असतात. त्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारे मसाल्यांचं प्रमाण कमी जास्त करण्याची गरज नाही आणि मीठ पण अगदी प्रमाणात टाकलेलं असतं. तर मग बॅग खोलल्यानंतर थंड पाणी टाकून थोडं थोडं पाणी हातावर घेऊन अगदी घट्टसर डो मळून घ्यायचा आणि चांगला घट्ट मळल्यानंतर मग थोडासा त्याला तेलाचा हात लावून घ्यायचा. नंतर आपण कुटल्यानंतर पीठ मऊसूत झालं पाहिजे म्हणून तो जरा घट्टच डो मळून घ्यायचा. हे पापड खाण्यासाठी चवीला खूपच छान लागतात, अगदी खुसखुशीत होतात आणि वर्षभर आरामात टिकतात आणि खूप तेल पण लावायची गरज नाही. तर मग अशा पद्धतीने डो मळून एका जरा एअर टाईट डब्यामध्ये किंवा प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये पीठ 2-3 तासासाठी मुरण्यासाठी ठेवून द्यायचे आणि मग 2-3 तासानंतर मग पीठ आपण चांगलं कुटून घेणार आहोत. तर मग पाटा किंवा तुमच्याकडे खलबत्ता असेल त्याला तेलाचा हात लावायचा, पिठाला पण तेल लावायचं आणि चांगलं कुटून घ्यायचं. कुटून कुटून घेतल्यानंतर पीठ अगदी एकजीव तयार होईल, म्हणजे पापडाला एकदम पिवळा धमक कलर पण येईल आणि वर्षभर आरामात हे पापड आपले टिकतात आणि खाण्यासाठी खुसखुशीत लागतात. आणि मग चांगलं कुटल्यानंतर त्याचा रोल करायचा, जरा हाताने खेचून त्या एकसारखं पीठ करून घ्यायचं, म्हणजे एकजीव करून घ्यायचं. ओढल्यानंतर लांबल्यानंतर ते पीठ चांगलं मिक्स होतं एकत्र आणि मऊसूत पापड येतात. आणि मग अशा पद्धतीने ओढून ताडून कुटून खांडून चांगलं पीठ तयार करून घ्यायचं, म्हणजे आपले पापड खूपच छान तयार होणार आहेत. आणि मग पिठाचा रोल करून घ्यायचा, एकसारख्या लाट्या कापून घ्यायच्या. तुम्हाला दोऱ्याने जमत असेल तर दोऱ्याने कापा किंवा मग तुम्ही सुरीने पण एकसारख्या लाटवा करून घ्यायच्या. त्याला वरतून थोडा तेलाचा हात देऊन घ्यायचा, म्हणजे लाट्या सुकणार नाही. आणि परत लाट्या एअरटाईट डब्यामध्ये किंवा मग प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये ठेवून द्यायच्या आणि अगदी 4-4 5-5 लाट्या बाहेर काढून घ्यायच्या. तर अगदी अशा पद्धतीने जरा मेहनत करावी लागते, पण वर्षभर खायला अगदी चविष्ट आणि छान पापड आपले तयार होतात. मग आता एकसारख्या लाट्या करून त्याला तेलाचा हात चोळून घ्यायचा आणि मग डब्यात किंवा मग बॅगमध्ये लाट्या भरून ठेवायच्या आणि 4-4 5-5 लाट्या बाहेर काढून लाटी फोडून घ्यायची, म्हणजे छोटासा पापड लाटून घ्यायचा. आणि जो पहिली लाटी आपण फोडलेली आहे त्या 4-5 लाट्या लाटून झाल्यानंतर जी पहिली लाटी आपण फोडलेली आहे म्हणजे छोटा पापड बनवून ठेवलेला आहे तो थोडा सुकल्यानंतर अगदी गरगर लाटणं फिरवल्यानंतर आपल्याला पापड जसा पाहिजे तसा मोठा करता येतो. लाटणे पापडावर फिरवताना आपल्या बाजूला लाटणं खेचायचं आणि कडकड लाटत जायची. किनार लाटल्यामुळे पापड तुटत पण नाही आणि एकसारखा पापड येतो. अगदी आरपार उजेड दिसेल अशा पद्धतीने आपला पापड लाटून होतो आणि खूप झटपट पापड लाटून होतात. तर मग अशा पद्धतीने तुम्ही पण सगळे पापड बनवा आणि घरी मशीनवरून बनवल्यापेक्षा घरच्या पापडाची चव खूप छान लागते. तर मग सगळे पापड असे लाटून घ्यायचे आणि एका पेपरवरती वगैरे टाकून द्यायचे. खूप सुकू द्यायचे नाही. सुकायला लागले की एकावर एक गंज घालून घ्यायचा आणि मग दुसऱ्या दिवशी अगदी 5-7 मिनटासाठी ऊन दाखवायचं आणि मग चांगले प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवायचे. आता आपले हे पापड तयार झालेले आहे. अगदी 2-4 तासामध्येच पापड खाण्यासाठी तयार होतात. तर मग मी आता पापड भाजून आणि तुम्हाला जरा तोडून दाखवते किती कर्र आवाज येतो आणि अगदी खुसखुशीत असा छान पापड आपला तयार झालेला आहे. तर मग अशा पद्धतीने तुम्ही पण बनवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. धन्यवाद.